माणसाप्रमाणे बोलणारं पोपट तुम्ही अनेकदा पाहिलं असेल, मात्र शहापूर तालुक्यातल्या गारगावामध्ये चक्क एक कावळा माणसाप्रमाणे बोलतो. मंगल्या पांडू मुकणे यांच्या मुलांना तीन वर्षांपूर्वी पावसाळ्यात घराच्या जवळ हा कावळा सापडला होता. त्यावेळी तो अवघा काही दिवसांचा होता. त्याला अन्न पाणी देऊन कसाबसा लहानाचा मोठा केला. मंगल्याची पोरं त्या कावळ्याला काळ्या नावाने हाक मारू लागले. त्या कावळ्याला या कुटुंबाचा चांगलाच लळा लागला. तो त्यांच्या घरातल्या सदस्यांप्रमाणे राहू लागला आणि आता तो चक्क माणसांचीच भाषा बोलतो.
असू दे, येऊ दे आमचे. अरे असू दे ना. तो बघ.
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा.
ए बाय, इकडे ये ना.
तर हा कावळा केवळ माणसांसारखा बोलत नाही, तर तो माणसांची नक्कल सुद्धा करतो.
आवाज दे. काय करतो? काय करतो?
बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा, आई, बाबा पाहुण्या गेल्यात. आई बा, खरंच का काय पाहुण्या गेल्यात?
नाही. नाही.
नाही, दोघा पण गेल्यात बाबा.
ना तू नाही गेला?
चल.
थांबा, दुसरी देतो. फेकू घे. काल्या.
ए बाय, इकडे ये ना. असू दे, येऊ दे आमचे. बाय ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण ते.
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा.
ए बाय, इकडे ये ना.
आवाज दे.
बाय. पण मला टोचकू नको.
चले.
तो एकटाच असल्यावरतीच बोलतो ना तिकडे.
बोल मग.
आई.
भाकर खाय बोलवते, भाकर खायला बोलवते, जा भाकर खाय बोलवत होते काय काल्या? भाकर खाया बोलवत होते रे काल्या.
परतो आले ना. हा काय? हा येताव. परतू नाही रे आलेल? हा परतू नाही ना आलेल? परतूला बोलव. तू कोण र? काल्या ना रे तू? आ आ खोटा मी ना र? खोटा तू आहेस, खोटा तूच रे तू. नाही ना सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या काल्या खोकला कसा काय झालाय? गाण र तुझी.
खोकला झाला रे.
खोकला काय रे खोकलास तू? काय रे खोकतोस तू रे?
काय सांगत काय रा?
खोकला झाला तर घे दवाखान्यात घ्या मग फोन.